आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
अवधान येथे गुरांच्या आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. धुळे शहरातील अवधान उपनगर येथे दिनांक एकोणावीस जुलै रोजी सकाळी आठ वाजता श्रीराम मंदिरजवळ भारतीय जनता पार्टी धुळे जिल्हा व धुळे जिल्हा पशुसंवर्धन विभागाच्या संयुक्त विद्यमाने अवधान उपनगरातील गुरांचे आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये जनावरांचे गर्भ तपासणी, जंत निर्मूलन, कृत्रिम रेतन, लसीकरण, खच्चीकरण, सर्वसाधारण तपासणी व औषधोपचार अशा विविध पशुसंवर्धन विभागातील डॉक्टरांनी जनावरांना तपासून योग्य ते उपचार केलेत. या शिबिराप्रसंगी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर गिरीश पाटील, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर संदीप निकम, पशुवैद्यकीय अधिकारी धुळे डॉक्टर प्रशांत निकम, डॉक्टर विशाल पवार, डॉक्टर रवींद्र गाडे, कारभारी बागुल, रमेश उकाडे, राहुल भोई, ऋषिकेश माळीच, अवधानचे माजी सरपंच रवींद्र मोरे, माजी सरपंच माजी पोलीस पाटील राजाराम वाघ, किसन वाघ, माजी उपसरपंच नंदलाल सोनवणे, माजी उपसरपंच लक्ष्मण जाधव, शरद गोसावी, अनिल वाघ, नितीन जाधव असे गावातील पशुधन पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी समाधान देसले, धुळे.
देऊ का? आज अवधान या गावामध्ये आपण अ, गुरांचं शिबिर ठेवलेलं आहे. यामध्ये जेवढे गुरं आपल्या या शिबिरात येतील, याच्यामध्ये आपण या गुरांचं जंत निर्मूलन, त्याच्यानंतर लसीकरण, त्यासोबत गुरांची गर्भ तपासणी, त्यामध्ये काही वंध्यत्वाच्या केसेस असतील अ, तर त्याची तपासणी पण आपण या अ, शिबिराच्या माध्यमातून घेणार आहोत. शिबिराचा उद्देश असा असतो की सगळे गुरं एकत्र आल्यानंतर त्यांना जे विविध काही ज्या समस्या असतील त्या एकाच याच्यावर सोडवल्या जातात. म्हणून आपण ह्या पशुसंवर्धन विभागामार्फत अ, आपण हे याचं आयोजन करत असतो. अ, यासाठी अवधान ग्रामस्थ आणि अवधान अ, गावाचे जे अ, प्रतिष्ठित जे व्यक्ती आहेत, सर आहेत, यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आजचा हा शिबिराचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. यामध्ये म- आमचे सर्व जे डॉक्टर्स कंपनी जी आहे ती प्रत्येक गुराची तपासणी करून त्यांना योग्य ते औषधोपचार, योग्य ते उपाय वगैरे या दृष्टीने अ, मार्गदर्शन या शिबिरामध्ये करणार आहेत. धन्यवाद.
आज आमच्या अवधान गावात पशुवैद्यकीय शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यापूर्वी दोन हजार दोन साली ज्यावेळेस अवधान गाव हे संत गाडगे महाराज स्वच्छ ग्राम अभियान स्पर्धेमध्ये उतरलेलं होतं, त्यावेळेस असं भव्य स्वरूपामध्ये आम्ही गुरांचं आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. त्यानंतर माझ्या माहितीनुसार आजच या ठिकाणी आपण गुरांचं शिबिर आयोजित केले. यात प्रामुख्याने आपल्या धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी या जिल्हा पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं होतं. त्यांच्या आदेशानुसार सर्व अधिकाऱ्यांनी माझे संपर्क केला आणि आजच्या या शिबिराचं नियोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये आमच्या अवधान गावातील संपूर्ण शेतकरी बांधव हे गुरांसह या ठिकाणी हजर आहेत. जिल्हा पशुवैद्यकीय कार्यालयातील सर्व उपायुक्त, वैद्यकीय अधिकारी, मदतनीस हे सर्व आज सकाळी साडेसातपासून या गावामध्ये दाखल झालेले आहेत आणि या गावातील सर्व गुरांचा, गुरं, म्हशी यावरील जे विविध आजार आहेत, उपचार आहेत, त्या सर्व उपचाराबाबत या ठिकाणी आता कार्यवाहीस प्रारंभ झालेला आहे. मी गावाच्या वतीने या ठिकाणी प्रामुख्याने अनुप अग्रवाल, धुळे शहराचे आमदार, धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाने, माजी आमदार आमचे सन्मित्र सोनाबाबा पाटील आणि आमचे सर्व प्रवीणभाऊ अग्रवाल नगरसेवक या सर्वांचे मान्यवरांचे या कार्यक्रमाला सहकार्य केल्याबद्दल या ठिकाणी आभार मानतो. तसेच प्रामुख्याने धुळे जिल्हा पशुवैद्यकीय अधिकारीचे सर्व टीमचे या ठिकाणी ग्रामस ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी आभार मानतो आणि मला मनस्वी आनंद आहे की बऱ्याच वर्षानंतर माझ्या गावामध्ये या ठिकाणी हे पशुवैद्यकीय विभागामार्फत गुरांचं आरोग्य शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.